केवळ वैयक्तिक संपत्ती वाढवण्याऐवजी एकजुटीनं सामूहिकरित्या अर्थनिर्मिती करू शकलो तर खऱ्या अर्थानं विकसित भारत साकार होईल, असं मत तेलंगणाचे राज्यपाल जिष्णू देव वर्मा यांनी व्यक्त केलं. पुण्यात हिंदू इकॉनॉमिक फोरमच्या वतीनं आयोजित अर्थकारण आणि उद्योजकता परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. विभाजित उन्नतीपेक्षा सामूहिक, राष्ट्रीय आणि जागतिक कल्याणाची भावना अधिक महत्त्वाची आहे, असं ते म्हणाले. व्यावसायिक, औद्योगिक, अभियांत्रिकी, वैद्यकीय तसंच इतर सर्वच व्यवसायांच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या समृद्धीचा पाया नैतिक असावा, व्यवहारात पारदर्शकता असावी आणि सर्व क्षेत्रात अर्थव्यवस्थेला चालना देणारे हिंदू समाजातील उद्योजक एकत्र यावेत, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी स्वामी विद्यानंद लिखित the Hindu manifesto आणि आदित्य पित्ती लिखित विकसित भारत इंडिया 2047 या पुस्तकांचं प्रकाशन राज्यपाल वर्मा यांच्या हस्ते करण्यात आलं. रस्त्यातल्या खड्ड्यात पडून किंवा खराब रस्त्यांमुळे झालेल्या अपघातात मृत्यू.